वरळीमध्ये आदित्य ठाकरेंसमोर गुणरत्न सदावर्तेंचं आव्हान असणार आहे. gunratna sadavarte वरळीमधून निवडणूक लढणार आहेत. वरळीमध्ये आदित्य ठाकरेंना धूळ चारणार असं सदावर्ते म्हणतायत. तर आदित्य ठाकरेंसमोर संदीप देशपांडे यांचंही आव्हान असणार आहे. त्यानंतर आता सदावर्ते हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. तर दुसरीकडे महायुतीकडून कोण निवडणुकीच्या रिंगणात उतरणार याविषयी उत्सुकता आहे. वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबईतील वरळी मतदारसंघातून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय. आपण वरळीमधून निवडणूक लढणार आणि आदित्य ठाकरेंना धूळ चारणार असा निर्धार सदावर्तेंनी केला. सदावर्तेंच्या निवडणूक लढण्याच्या घोषणेमुळे वरळीमध्ये मात्र आदित्य ठाकरेंसमोर आता संदीप देशपांडेंपाठोपाठ सदावर्तेंचंही आव्हान असणार असं दिसतंय. gunratna sadavarte ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला होता त्या विरोधामध्ये याचिका दाखल केली होती. त्याचबरोबर आता जेव्हा मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करत होते, उपोषण करत होते, त्यावेळेला सुद्धा त्यांनी या ठिकाणी काही भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं होतं, न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती. तर दुसरीकडे आहे संदीप देशपांडे मनसेचे नेते आणि त्याचबरोबर इतरही नेते या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार महायुतीकडून अशी चर्चा असतानाच gunratna sadavarte यांनी आदित्य ठाकरे यांच्या विरोधात दंड थोपटल्याचं दिसतंय.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.